दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मेघलताबाईंना सकाळी जाग आली. काही वेळात त्यांनी आंघोळ, नित्यकर्म उरकलं आणि स्वयंपाकघरात आल्या. स्वयंपाकघरात येताच त्यांना जरा धक्का बसला. डोळे विस्फारले, तोंड आ वासलं. काल रात्री किचनच्या ओट्यावर मांडलेला साईबाबांचा फोटो, त्या फोटोच्या काचेवर काळीशार काजळी पसरली होती. देवाचा चेहरा काळ्याशार काजळीने झाकला होता, तो दिसतच नव्हता. आणि पुढे लावलेला तो दिवा ओट्यावरून खाली पडला होता. नेमकं काय घडत होतं साई भक्त असणाऱ्या मेघलताबाईंच्या कुटुंबात? ऐका साई भक्ताचा सत्य अनुभव फक्त भुतांच्या जगात या यूट्यूब चॅनेलवर.